Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
बौद्ध धम्मातील पंथांचा परीचय-1 भगवंतांच्या महापरिनिर्वाणानंतर 100 वर्षांनी वैशालीमध्ये भरलेल्या संगीतीमध्ये विनयाच्या काही गोष्टींबद्दल जे मतभेद झाले, तेव्हापासून संघभेदास प्रारंभ झाला. जे तरुण भिक्खू विनयाच्या नियमांना शिथिल करून नवीन नियम कराव्यास उत्सुक होते, ते संख्येने अधिक होते. ते स्वतःस आर्यमहासंघिक म्हणजे महायानी म्हणवू लागले. जे वयस्क असून ज्यात स्थविरांची संख्या अधिक होती, परंतु एकूण संख्येच्या मानाने त्यांना अल्पमत होते, त्यांना आर्य स्थविरवादी किंवा हीनयानी म्हणू लागले. ज्या नियमांवरून मतभेद झाले ते नवीन नियम पुढीलप्रमाणे. 1. तात भोजन शिजवणे विहारात. 2. स्वेच्छेने शिजवणे. 3. भोजन आत विहारात खाणे. 4. स्वेच्छेने खाणे. 5. प्रातःकाळी उठल्याबरोबर अन्नाचा स्वीकार करणे. 6. दानकर्त्याच्या इच्छेनुसार अन्न घरी घेऊन जाणे. 7. विविध फळे खाणे. 8. जलाशयात उत्पन्न वस्तूंना खाणे इत्यादी. बौद्ध धम्मात प्रामुख्याने दोन मुख्य संप्रदाय आहेत. 1. महायान. 2. हीनयान, स्थविरवाद. बौद्ध धर्मामध्ये बुद्धाच्या महानिर्वाणानंतर 100 वर्षांनी वैशाली येथे द्वितीय संगीती भरली, त्यावेळी फूट पडल्याचे स्पष्ट झाले. बुद्ध विनयाच्या काटेकोर पालनाच्या जाचाला लोक कंटाळले व त्यातून सुटका झाली तर बरे असे म्हणणारे बरेच लोक निघाले. उलट सनातनी पक्षाचे लोक विनयाच्या नियमांचे योग्य पालन व्हावे म्हणून परिषद भरवून, चुकार लोकांबद्दल नापसंती दाखवून बुद्धाच्या आचारनियमांना पुन्हा उजाळा देऊ लागले. मूळ संघातून फुटून बाहेर पडलेल्या लोकांना महासंघिक असे नाव पडले व जुन्या सनातनी लोकांना स्थविरवादी किंवा थेरवादी असे नाव पडले.
ह्या महासंघिकातून पुढे कालांतराने आणखी 5 संप्रदाय निघून ह्या फुटीरांचे 6 संप्रदाय बनले व जुन्या सनातनी लोकांचे 12 संप्रदाय बनले. अशोकाच्या काली हे 18 संप्रदाय अस्तित्वात आलेले होते. महायान बौद्ध धर्माचे जे 2 मुख्य पंथ म्हणून प्रस्थापित झाले, त्यांतील महायान पंथ हा फुटीर संप्रदायातील लोकांचा होता. महायान म्हणजे मोठे यान, यान म्हणजे रथ किंवा मार्ग. त्यांचे म्हणणे असे की भगवंतांच्या शिकवणुकीचे उद्दिष्ट केवळ स्थविरांनाच धम्मलाभ व्हावा व विनयाचे काटेकोरपणे पालन केलेच पाहिजे असा नव्हता. नियमांना शिथिल करून त्यात सर्वांना समाविष्ट केले पाहिजे असा ज्यांनी हेका धरला ते स्वतःच अधिक लोकांच्या उद्धाराकरिता म्हणजे मोठे यान असे म्हणून स्वतः ते महायानी म्हणवू लागले. त्यावेळी धम्माबद्दल कसलेही मतभेद नव्हते. महासंघिकांचा प्रभाव भारतात आंध्र वगैरेसारख्या पूर्वेकडील भागात विशेष होता. ह्यांच्या मते बुद्धाला मानुषी अस्तित्वच नव्हते. तो लोकोत्तर होता व लोकोत्तर गुण त्याच्या ठाई होते. ह्यांच्या मते अव्याकृत असा धर्माचा प्रकार नाही. हे मत तर स्थविरवाद्यांच्या मूळ तात्विक विचारसरणीच्या विरुद्ध आहे. कुशल, अकुशल आणि अव्याकृत अशी धर्मांची त्रिविध विभागणी हा तर स्थविरवादी अभिधम्माचा मूळ सिद्धांत. ह्या संप्रदायाच्या मते असंस्कृत धर्म 9 प्रकारचे आहेत, पण हे धर्म महिषासकांच्या 9 असंस्कृत धर्मांशी सर्वस्वी जुळणारे नाही. सर्वास्तिवादी मानतात त्या प्रकारचा 2 जन्मांमधील अंतर्भवही नाही. ह्या महासंघिकांपासून गोकुलिक हाही संप्रदाय निघाला. ह्यांच्या मते सर्व जग कुक्कुळ किंवा जळजळीत अंगाराप्रमाणे दुःखदायक आहे. पंचस्कंधांपैकी रूपस्कंधच विपरिणामधर्मी आहे. चित्तामध्ये विस्तार पावण्याची व संकोच पावण्याची शक्ती आहे असे मानणाराही एक गट होता. बहुश्रुतीय किंवा बहुलीय व बाहुलिक ह्यांच्या मते अनित्य, दुःख, अनात्म, शून्य व निर्वाण ह्या पाचा संबंधीची बुद्धाची शिकवण लोकोत्तर आहे. बाकीची शिकवण लौकिक आहे. भगवंतांच्या अवशेषांची, फुलांची पूजा करणे, चैत्य किंवा स्तूपाची पूजा करणे, भगवंतांच्या मूर्तीची पूजा करणे, बोधिवृक्षाची पिंपळाची पूजा करणे सुरू केले. महासंघिक संप्रदायाच्या मते ज्याला आर्य अष्टांगिक मार्ग म्हणून म्हटलेले आहे तो खरोखर पंचांगिकच आहे. कारण सम्यक वाक, सम्यक कर्मात व सम्यक आजीव हे मनाशी संबद्ध नसल्याकारणाने त्यांचा अंतर्भाव करण्याची जरुरी नाही. ह्या संप्रदायामध्ये 2 प्रकार आहेत.
त्यातील उत्तरकालीन संप्रदाय हा सर्वास्तिवाद्यांप्रमाणे भूत व भविष्यकाळही अस्तित्वात असल्याचे मानतो. हयंवत संप्रदाय हा हिमवंत प्रदेशात प्रचलित होता. ह्या संप्रदायाच्या मतांपैकी काही मते श्रावकयानाला जवळ आहेत, कारण हा संप्रदाय बोधिसत्वाला विशेष महत्त्व देत नाही. पण भव्य आणि विनीतदेव ह्यांच्या मताप्रमाणे हा संप्रदाय महासंधिकांचीच एक शाखा आहे. कारण ज्या महादेव नावाच्या भिक्षूच्या 5 मतांमुळे बौद्ध संघात फूट पडली, ती मते ह्या संप्रदायाला मान्य आहेत. प्रज्ञप्तिवादी लोकांच्या मताप्रमाणे व्यक्तीतील पंचस्कंधांखेरीज बाह्य जगातील स्कंधांना खरे अस्तित्व नाही. आयतन, धातू वगैरेंना खरे अस्तित्व नाही. मरण अकस्मात आले असे म्हणता येणार नाही. ते केवळ स्वतःच्या कर्माचेच फळ म्हणून आहे. आर्यमार्ग हा स्वतःच्या कर्मानेच प्राप्त होतो आणि तो एकदा प्राप्त झाला म्हणजे तो पुढे नाहीसाही होत नाही. आंध्र देशातील पूर्वशैल व अप्रशैल ह्या पर्वतांवर किंवा त्यांच्या परिसरात राहणारे चैत्यपूजक होते. स्तूपपूजेने विशेष पुण्य मिळते अशी त्यांची श्रद्धा नव्हती. पण स्वतः मिळविलेल्या पुण्याचे दान दुसऱ्यास करता येते व दुसऱ्याच्या पुण्यात स्वतःला वाटा घेता येतो, अशी महायानी पंथाची विचारसरणी ह्या संप्रदायामध्ये दिसून येते. त्यांनी भगवंतांना अनेक प्रकारची नावे दिली व ईश्वरस्वरूप पूजा केली. अमिताभ, मैत्रेय, अवलोकितेश्वर, वैरोचन, अक्षोभ्य, रत्नसंभव, अमोघसिद्धी, मंजुश्री बुद्ध, वज्रपाणी, सामंतभद्र, आकाशगर्भ, महास्थानप्राप्त, भैषज्यराजा इत्यादी नावे दिली. त्यामुळे सामान्य जणास महायान फार आवडू लागला. ते बोधिसत्वालाही लोकोत्तर मानतात. भगवंताच्या भौतिक देहाला ते अनाश्रव म्हणजे विशुद्ध मानतात. सर्वज्ञता इत्यादी गुण अहर्तामध्ये दिसत नाही, म्हणून त्यांच्यात दोष असतातच. परंतु भगवंतांमध्ये कसलेही दोष नव्हते असे ते मानतात. ते बहुसंख्यक असल्यामुळे त्यांना महायानी म्हणतात. स्थविरवादी भिक्खू भगवंताच्या कायेस मनुष्यकाय मानतात.